नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमालाच्या हमीभावाने नोंदणी कशी करायची याच्याबद्दल एक सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकऱ्याचे सोयाबीन आणि उडीद हे शासन माध्यमातून पुढील तीन महिन्यात हमीभावाने खरेदी केले जाणार आहे. यापूर्वी नाफेडच्या माध्यमातून लिंक दिल्या जायच्या, त्यावर काही शेतकरी नोंदणी करायचे, बरेच शेतकरी त्या लिंकपासून वंचित राहायचे. तर सरकारने आजच्या परिस्थितीमध्ये ई समृद्ध पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेले आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप पूर्व नोंदणी सुरू करण्यात आली आहे. शेतकरी येणाऱ्या काळात सोयाबीन असेल, मका असेल, इतर शेतमाल असेल, हे हमी भावाने विक्री करता आपली नोंदणी करू शकतात. जेव्हा शासनाच्या माध्यमातून योजना राबवल्या तसे की आता सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होणार आहे, तर शेतकरी स्वतः स्वतःच्या मोबाईलमधून विक्रीसाठी नोंदणी करू शकतात. सर्व काही प्रक्रिया मोबाईलच्या माध्यमातून करू शकतात. कशा प्रकारे नोंदणी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम गुगलवर जाऊन तुम्हाला ई समृद्धी असं नाव टाकायचं आहे. पहिलीच लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. जी भाषा सिलेक्ट करायची आहे ती मराठी, हिंदी, इंग्रजी ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर शेतकरी नोंदणी या पर्यायावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्या राईट या बाणावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. आधारवर जसे नाव आहे तसे टाकायचे आहे. मोबाईल नंबर हा ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून त्याला व्हेरीफाय करायचे आहे. शेतकऱ्याच्या वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे खाली. त्यानंतर शेतकऱ्याची वर्गवारी ही टाकून घ्यायची आहे. मी स्मॉल टाकून घेतो. शेतकऱ्याचा क्लास वर्ग हे टाकून घ्यायचा आहे. मी जनरल टाकून घेतो. त्यानंतर आपल्याला मेल फिमेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य टाकून घ्यायचं आहे. राज्य टाकल्यानंतर आपला जिल्हा टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर आपला तालुका टाकायचा आहे आणि तालुका टाकल्यानंतर आपलं गाव टाकायचं आहे. गाव टाकल्यानंतर आपला पिनकोड टाकायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण आपला ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक ओळखपत्र अपलोड करायचं आहे, जसे की आधार कार्ड. त्यानंतर आपल्याला सेव्ह करा या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला येस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बँकेचे डिटेल भरायचे आहे. तर खाताधारकाचे नाव हे टाकायचे आहे, आपल्याला संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला बँकेचा I F C code टाकायचा आहे. I F C code टाकल्यानंतर संपूर्ण आपल्या बँकेचे डिटेल येईल खाली. त्यानंतर आपल्याला आपला खाते क्रमांक टाकायचा आहे दोन्ही ठिकाणी. त्यानंतर आपल्याला बँकेचे पासबुक हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर ॲड या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीची माहिती द्यायची आहे. आपण अगोदर भरलेली माहिती संपूर्ण वरी दिसेल. आपला तालुका, जिल्हा, आपला मोबाईल क्रमांक, आपल्याला आपला सर्वे नंबर म्हणजेच गट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाता क्रमांक टाकून घ्यायचा आहे, जो होल्डिंगवर राहतो तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करा या बटनावर क्लिक करायचे आहे. आपल्याला आपली किती जमीन आहे ती दिसून जाईल. त्यानंतर ॲड करा या बटनावर क्लिक करायचे आहे. आपले दोन तीन गट असेल तर सर्व गट ॲड करून घ्या. तर आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. सध्या सोयाबीनची नोंदणी सुरू झाली नाही, सुरू झाल्यास तुम्ही नोंदणी करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.